हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो. तर बघा, आता सध्या ट्रेंड आलेला आहे की आपण मुलांचं नेम सेरेमनी म्हणतात, बारसं वगैरे, तर त्यावेळेला नाव जे आहे तर ते असं तयार करून घेतात. तर त्याच प्रकारे आता सध्या खूप त्याचा ट्रेंड आहे, तर प्रत्येकजण हेच करत आहे. तर बघा, हेच मी आज बनवत आहे. तर इथं मी जे माप जे आहे रेक्झिन घेतलेलं आहे बेससाठी, तर हे काही माप मी असं मोजून ठरवून वगैरे घेतलेलं नाही, जेवढं बसेल तेवढं घेतलेलं आहे. तर तुम्हाला लक्षात येऊनच जाईल. आणि इथे मी बघा आता खाली काय टाकलेलं आहे, लक्ष्मी आली घरा. तर मुलीचा बारसा आहे आणि त्यामुळे लक्ष्मी आली घरा असं टाकलेलं आहे. मुलासाठी सुद्धा काही लोगो असतात, काही स्लोगन असतात, तर ते तुम्हाला हवे असतील तर आपण बघू, एखादं आलं आपल्याला ऑर्डर तर मी नक्कीच त्याचा व्हिडिओ बनवेन. तर बघा इथे लक्ष्मी आली घरा आणि मुलीचं नाव जे आहे तर ते श्रीषा आहे, तर तेच नाव मी इथे लिहून घेतलेलं आहे अगोदर. आणि सिम्पल म्हणजे फॉन्ट घेतलेला आहे, म्हणजे असं डबल डबल वगैरे असं आपण घेतो ना त्या पद्धतीत नाही घेतलेला आहे, सिम्पल घेतलेला आहे. आणि दोन खाली दोन्ही साईडला दोन फ्लावर काढून घेतलेले आहेत, फुलं, थोडेसे डेकोरेशन छान दिसावं यासाठी. आणि बघा इथं दोन पावलं मी काढून घेतलेले आहेत आणि आता आणखी मला इकडे साईडला दोन पावलं काढून घ्यायचे आहेत लहान म्हणजे मुलांचे असे, तर ते पावलं मी तुम्हाला दाखवणार आहे. हे न दाखवता म्हणजे शूट झालेलं नव्हतं म्हणून मग मी ते ठेवलेले आहेत. आता इकडे बघा फुलांसाठी मी इथे बाँड्री घेते आणि त्या अगोदर पूर्ण मी हिरव्या कलरची बाँड्री दिली आहे बघा. म्हणजे काय होतं, बाँड्री दिल्यामुळे थोडंसं आतला जो भाग आहे तर तो उठावदार दिसतो, त्यासाठी हिरव्या कलरची, डार्क हिरव्या कलरची बाँड्री दिली आहे. तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही आतमध्ये पूर्ण हिरवा कलर भरू शकता आणि बाँड्री वेगळ्या कलरने घेऊ शकता. आता तुम्ही इथं बघू शकता पावलांचा आकार जो आहे तर तुम्ही अगोदर एका ट्रेसिंग पेपरवरती काढून घेतला आणि त्याच्यानंतर खाली रेक्झिनवरती कार्बन टाकून पाऊल असे उमटवून घेतलेले आहेत. त्यानंतर थोडंसं डार्क करून घेतले आणि बघा अशी पावलं काढून घेतलेली आहेत, एकदम छोटीशी, खूप सुंदर दिसत आहेत. तर तुम्हाला सुद्धा अशाच प्रकारे करून घ्यायचं आहे पावलं. आणि जर तुम्हाला हवे असतील तर तुम्ही लाल आणि पिवळे असेही करू शकता. मी फक्त लालच केलेले आहेत आणि खूप सुंदर दिसते. खूप सारा आता प्रत्येकजण हेच करते. आता वाढदिवसाला म्हणा, हळदीच्या वेळेला, मेहंदीच्या वेळेला, त्याच्यानंतर असं बारशाच्या वेळेला करतायत. तर तुम्हालाही करून हवा असेल तर तुम्ही नक्कीच मला मेसेज करू शकता किंवा जे कोणी बनवत असेल त्यांच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ जो आहे तर तो उपयोगाचा ठरेल. तर त्यासाठीच बघा. आणि बनवून हवा असेल तर तुम्ही मेसेज करू शकता, तुमच्या तुम्हाला जे नाव असेल तर ते मी बनवून तुम्हाला देईल. आणि हो, ट्रेसिंग पेपर्सवरती सुद्धा तुम्हाला तुमचं नाव बनवून मिळेल. जर तुम्ही बनवत असाल आणि तुम्ही जर कुणाकडून ऑर्डर घेतलेली असेल तर मी ट्रेसिंग पेपरसुद्धा तुम्हाला अवेलेबल करून देणार आहे की लक्ष्मी आली घरा आणि त्यांचं नाव किंवा माझी लाडकी कन्या, असं भरपूर वेगवेगळे आहेत, मी देईन बनवून. आणि ट्रेसिंग पेपर त्यामुळे तुम्हाला मग काय होईल, ऑर्डर जी घेतलेली आहे तर ती लवकरात लवकर कंप्लीट करता येईल आणि वेळ पण जाणार नाही. तर बघा आता इथे नाव जे आहे तर ते मी पिवळ्या कलरनं करून घेते, तर थोडंसं उठावदार दिसण्यासाठी. आणि तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही हे कलर कॉम्बिनेशन सगळं सगळं बदलू शकताय, कारण मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की कलर कॉम्बिनेशन तुम्ही तुमच्या अकॉर्डिंगली घेऊ शकता. फक्त तुम्हाला एक आयडिया येण्यासाठी म्हणून मी हे व्हिडिओ बनवत असते. असं नाही की मी जे बनवलेलं आहे तसेच तुम्ही व्हिडिओ बनवावे किंवा कलर कॉम्बिनेशन घ्यावं, असं काही नाही आहे. तुम्ही तुमच्या मनाने कलर कॉम्बिनेशन घेऊ शकता, कारण प्रत्येकाची चॉईस ही वेगळी असते. तर आता इथं बघा मी श्रीषा हे नाव काढून घेतलेलं आहे आणि त्याच्या आतमध्ये जो आहे तो रिकामा भाग, तर त्याच्यामध्ये पोपटी कलर पूर्ण भरून घेते. आणि आता बेसला आपण पूर्ण पोपटी कलर देणार आहे. इथं तर थोडासा मी आता हा बाँड्रीचा डार्क हिरवा जो कलर आहे तोच कलर जर मी आतमध्ये आता ह्या पोपटी कलरच्या ठिकाणी भरला असता तर आणखीनही जास्त उठावदार दिसला असता, पण मला जास्तच डार्क असं नको होतं म्हणून मग मी हे केलेलं आहे. तर आता बघा इथं फुलासाठी बघा मी जांभळा कलरने म्हणजे वांगी कलरने बाँड्री दिली होती फुलाला आणि त्याच्यानंतर पिवळा घेतलेला आहे कलर, लेमन पिवळा, आणि त्याच्याने पुन्हा एक एकच बाँड्री देऊन घेते अशा प्रकारे आणि त्याच्या आतमध्ये पांढरा भरते. तर फूल जे आहे तर ते इतकं सुंदर दिसते, असं एकदम शेडिंग फुलाची खूप सुंदर दिसते बघा, तुम्हाला पुढे लक्षातच येऊन जाईल. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप नका करू, कारण काय छोट्या छोट्या गोष्टी असतात तर त्या आपल्याला लक्षात येत आहे. तर मैत्रिणींनो आता आपले असेच व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही जर आपल्या चॅनलला पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकॉनचं बटन ऑलवरती ठेवा आणि असेच छान छान व्हिडिओ बघत राहा आणि छान असा सपोर्ट करत राहा. म्हणजे मी तुम्हाला वेगवेगळे नवनवीन व्हिडिओज घेऊन येत जाईन. तुमचा छान सपोर्ट असेल तर मलाही उत्साह येतो की नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. तर बघा शेडिंग छान दिल्यामुळं हे अर्धं जे फूल काढलेलं आहे मी, इकडे अर्ध आणि इकडे अर्ध, तर ते किती सुंदर दिसते बघा, पिवळं ते, आणि खूप सुंदर दिसते हे फूल, मला तर खूप आवडलेलं आहे. आता त्याच्यानंतर इथं वरती जे आपण स्लोगन लिहिलं होतं लक्ष्मी आली घरा, त्याच्यावरती ना आपण पूर्ण उलन जे आहे तर ते मी लावून घेते. तर इथं पण वांगी कलर वापरलेला आहे. तर इथे बघा अशा प्रकारे लावून घ्यायचं आहे. आता हे थोडंसं फेंट होतं, आता आता आपण हिरवा कलर भरल्याच्या नंतर, पोपटी कलर भरल्याच्या नंतर, पण आपण डबल लावतोय त्याच्यामुळं एवढंही फेंट होणार नाही. बघा लक्ष्मी आली घरा नाव मी अगोदर टाकून घेतलेलं होतं, थोडंसं चुकलं होतं बघा इथं, तरी पण मग साईडला पुन्हा अगोदर ट्रेसिंग पेपरवरती काढलं आणि नंतर ट्रेसिंग पेपरवरून आपण रेक्झिनवरती काढून घेतलेलं आहे. तर मैत्रिणींनो, या अगोदर आपण जे आहेत तर ते संक्रांतीबद्दलचे भरपूर सारे व्हिडिओज बनवलेले आहेत. संक्रांतीसाठी आपण काय काय वाणवस्तू देऊ शकतो, भरपूर म्हणण्यापेक्षा तीन व्हिडिओ बनवलेले आहेत. तीन व्हिडिओमध्ये एका व्हिडिओमध्ये भरपूर साऱ्या वस्तू सांगितलेल्या आहेत आणि एका व्हिडिओमध्ये उलनच्या वस्तू दाखवलेल्या आहेत आणि एका व्हिडिओमध्ये दोन वस्तू करून दाखवलेल्या आहेत. ते जर व्हिडिओ कोणी पाहिले नसतील तर नक्कीच हा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर तिकडे जाऊन तो सुद्धा ते सुद्धा व्हिडिओ बघून घ्या. आणि सर्वांनी खूप छान असा प्रतिसाद दिला आहे त्या व्हिडिओंना, त्यामुळे मी आणखीनही तुमच्यासाठी वेगवेगळ्या आयडियाज घेऊन येणार आहे. ज्या वेळेला तुम्ही छान प्रतिसाद देताय त्यावेळेला मला खरंच खूप उत्साह येतो की असे वेगवेगळे व्हिडिओ तुमच्यासाठी बनवण्याचा. थोडासा लेट होतोय वरचेवर वेळ, म्हणजे मला वेळ काढण्यासाठी. आता तुम्ही बघू शकता ट्रेसिंग पेपरच्या रोज नाही नाही म्हटलं तरी दहा तरी ऑर्डर फिक्स असतात माझ्याकडे. तर एवढंच आहे की मी एवढे ऑर्डर्स जे आहेत तर ते कधी कधी शूट पण नाही करत, कधीतरी मी शूट करून तुमच्याशी शेअर करते. तर ट्रेसिंग पेपरची आपल्याकडं भरपूर ऑर्डर आहे, त्याच्यानंतर किटची ऑर्डर आहे. मध्येच काय होतं, किटचं साहित्य संपलं तर ते परत ऑर्डर करावं लागतं, त्यासाठी भरपूर सारा वेळ जातो. माझ्याकडं साहित्य तुम्हाला माहिती आहे सगळं रेक्झिनपासून ते आपण जे उलन वापरतो त्यातले दहा ते बारा कलर आहेत उलनचे, आणि शिवाय ट्रेसिंग पेपरसुद्धा प्रत्येकाचा आहे. ट्रेसिंग पेपर आपल्याकडं कुठलंच ट्रेसिंग पेपर नाही असं नाही, चार चार फुटापर्यंतचे ट्रेसिंग पेपर आपल्याकडं अवेलेबल आहेत आणि आपण भरपूर जणांना ट्रेसिंग पेपर हे त्यांच्या चॉईसनुसार बनवून दिलेले आहेत. आता नावं जे आहेत तर बघा, आता मी सुस्वागतम किंवा श्री स्वामी समर्थ, welcome, Shri Mahalakshmi प्रसन्न, जय जय रघुवीर समर्थ हे जे नावं आहेत तर त्यामध्ये ज्यांनी वेगवेगळे आणखी काही सांगितलेले आहेत, प्रत्येकांचे वेगवेगळे जय मल्हार वगैरे असे प्रत्येकाला आपण वेगवेगळे बनवून दिलेले आहेत नावं ट्रेसिंगचे. तर तुम्हालाही हवे असतील ट्रेसिंगची वेगळी नावं तर ते नक्कीच तुम्हाला बनवून मिळतील. त्यासाठी नक्की तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर तुम्ही एखाद्या माझ्या कुठल्याही शॉर्ट व्हिडिओमध्ये ना माझा नंबर दिसेल व्हिडिओच्या स्क्रीनवरती, किंवा ह्याही व्हिडिओमध्ये तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिसतो. आणि प्रत्येक व्हिडिओच्या मोठ्या लाँग व्हिडिओ जो असतो ना त्याच्या लाँग व्हिडिओमध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपला नंबर असतो आणि शॉर्ट व्हिडिओच्या स्क्रीनवरती नंबर असतो. तुम्हाला काहीही ऑर्डर करायचं असेल तर तुम्ही नक्कीच मला ऑर्डर करू शकता. आणि बघा हे अशा प्रकारे आपलं जे नाव आहे तर ते मी आता कंप्लीट करून घेतले, लक्ष्मी आली घरा. आणि मुलीचं नाव जे आहे तर ते श्रीषा आहे. तर याच्यानंतर वरतीसुद्धा आपण छोटंसं लूप तयार करणार आहोत. तर ते लूप म्हणजे हँग करण्यासाठी किंवा जे छोट्या छोट्या कड्या भेटतात प्लास्टिकच्या किंवा स्टीलच्या त्याही कड्या आणून तुम्ही इथं लावल्यात तरीही चालेल. तर मी इथं लूप म्हणजेच आपण गोल असं उलन चिटकावून घेतलेले आहे, छान दिसतं ते पण. किंवा नको असेल तर फक्त वरती ट्रे ते जी ही असते चिकट टेप डबल सायडेड ती लावली तरी चालेल, फक्त त्याच्याने जरा सेफ होत नाही, वाऱ्याने जरा हलतं. तर हे बघा इथे पूर्ण कंप्लीट झालेलं आहे आपलं. तर कसं वाटलं मैत्रिणींनो हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. वेळात वेळ काढून तुम्ही संपूर्ण माझा इथपर्यंत व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, एक छोटीशी कमेंट करा. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.